अनिल उन्हाळे, नाशिक.
किशोर बर्वे, नाशिक.
राजाराम बर्वे, नाशिक.
भाऊसाहेब साळुंके, नाशिक.
करीम हमीद शेख, नाशिकच आता आहे ना.
शशिकांत सत्यनारायण श्रीवास्तव, नाशिक.
गावात आता पूर्वी गुंडगिरी खूप वाढलेली.
दोन हजार चौदा म्हणजे बरेच प्रश्न होते.
बऱ्याच ठिकाणी लाईट नव्हतं, पाणी नव्हतं.
काय वाटते तुम्हाला, नाशिकमध्ये कामं झाले का?
रस्ते व्यवस्थित आहे.
स्मशानभूमीचे सभामंडप झाला, विठ्ठल मंदिराचा सभामंडप झाला, पुष्कळ कामं केली.
या असंच मग गरिबाची व्यवस्था करते आहे, काय दुसरं.
डिजिटल याच्यामध्ये फरक झाला.
भरपूर सुविधा केल्या ना, रोडचे कामं झाले सर्व. सिंगल रस्ता होता, आता डबल टिबल झालाय, चार चार पदरी झालाय, हायवे झाले, भरपूर काय काय झाले ना.
भरपूर कामे केलेले. आता गाव तिथं रस्ता झालेला आहे.
आता सुधारणा फार झाल्या ना, आणि त्याच्यापेक्षा देशामध्ये जास्त नाव झालं आहे भारतात. बरं वाटून राहिलं. कुठेही गेलं तर रस्ते गावामध्ये म्हणजे गाड्या जायला लागल्या, एस टी बसेस जायला लागल्या, कुठेही गेलं तर रस्ते जरा व्यवस्थित वाटतात.
की सामान्य माणूस कधी विचार करू शकत नव्हता की आपण विमानात बसू. आज सामान्य माणूस सुद्धा विमानात बसायचं सहज बसू शकतो. आज तुम्ही कुठेही खेडोपाडी कुठेही जा की रस्ते वगैरे एकदम टकाटक झालेले. म्हणजे पूर्वी जे जिथे तीन तीन चार चार तास लागायचे ते आज तुम्ही दीड दोन तासात जाऊ शकता. म्हणजे हा खूप मोठा बदल आहे की आज जिकडं तिकडं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार होत आहेत.
डिफेन्ससाठी खूप छान काम केलेलं आहे.
काही जे कामं केलं खूप चांगलं केलं आहे. जसं आम्हाला राम मंदिर करून दिलं, आपलं डिफेन्ससाठी काहीतरी केलं, आमचं जे फॉरेन जे पॉलिसी आहे ती खूप चांगलं आहे. आज सगळा देश आपल्याला सपोर्ट करत आहे, हे खूप चांगलं केलं आहे.
तुम्हाला कोणत्या कोणत्या योजना मिळते?
दोन हजार रुपये देतात ना ते. हो, सगळ्या सवलती त्यांना, रेशन अमुक धमुक लोकांना.
घरकुल योजना मिळाली आपल्याला, एक लाख चाळीस हजार मिळाली, आधार झाला ना, त्याच्यामुळे झालं ना.
आम्हाला घरकुल मिळाले ना.
योजना भरपूर येत आहे. आता पा राशन पाहिलं तर तुम्हाला तीन चार वर्षापासून फुकट खायला भेटते, पुढं पाच वर्ष अजून आहेच. शेतकऱ्यांसाठी तरी चांगली आहे. कोणत्या सरकारने दिले का शेतकऱ्यांना दरवर्षी बारा हजार रुपये? हे सरकार देत आहे. नुकसान भरपाई म्हणा, काही म्हणा, सर्व गोष्टी देत आहे.
आता घरकुल योजना घरकुल योजना मिळाली काहींना, लाईट बिल मिळालं आदिवासी लोकांना, यांना त्यांना असं राशन मिळतं ना, फ्रीमध्ये मिळतं, गहू आणि तांदूळ.
आता ते बऱ्याच गोष्टी आता तुमचे डायरेक्ट खाते खोलून दिल्यामुळं काय जे काही येणार असेल ते डायरेक्ट तुमच्या खात्यावर जाईल. पूर्वी लोकांना माहीतसुद्धा होत नव्हते की काय सबसिडी आली का नाही आली, पण आता कमीत कमी प्रत्येकाच्या खात्यावर ते जमा होते.
खेडेगावात गॅस सिलेंडर दिले, घरकुलं दिले,
व्यवसायासाठी मदत झाली, प्रश्नच नाही.
किसान योजनेचे पैसे येतात, प याच्यामध्ये पडतात, दोन दोन हजार जो मिळतात तिथं मिळतात.
भरपूर लोकांना आता सिलेंडर भेटले, संडास भेटले, आम्ही काय विकास करायला पाहिजे, फार घरापर्यंत चालले ना.
मग काय कोण आलं पाहिजे निवडून?
BJP तर यायलाच पाहिजे असं माझं मत आहे.
मोदीच यायला पाहिजे ते ना.
मला तर वाटतं मोदीच यावं परत.
मोदी सरकार आपल्याला केंद्रात मोदी सरकारच राहणार हे नक्की.
मोदी येईल असं वाटतं मला.
मोदीच येणार.
यायला पाहिजे तर भाजपच यायला पाहिजे.
BJP परत यायला पाहिजे.
मी मोदी सरकार यायला पाहिजे.
नाशिकमधून धनुष्यबाणाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.